नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी आता गणपती बाप्पा बसलेले आहेत तर प्रत्येक जणाला काही ना काहीतरी उपवास असतोच. कोणी एक दिवसाचा धरतो तर कोणी 11 दिवसाचाही उपवास धरू शकतो. मग आता या 11 दिवसामध्ये आपल्याला काहीतरी फराळाचं म्हणून खायला लागतो, त्यासाठी त्यातील एक प्रकार म्हणून आपण ही साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत. चला तर मग अगोदर आपण साहित्य तयार करून घेऊ. आता मी इथं 2-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मस्तपैकी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही असे कट केलेले तुकडेही टाकू शकता किंवा मग असे माझ्यासारख्या वाटूनही टाकू शकता. आता इथं एक बटाटा मी साल काढून बारीक कापून घेतलेला आहे, तो आता पाण्यामध्ये टाकून आपण धुवूनही घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये शेंगदाणे आपण थोडेसे खरपूस होईपर्यंत हलक्या हाताने भाजून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे उसळीमध्ये टाकले की तिची टेस्ट अजून वाढते. आता हे बटाटा मी धुवून घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा पण तयार करून घेतलेला आहे आणि हे भिजलेला साबुदाणा बघू शकता छान भिजलेला आहे. शेंगदाणे पण आपले आता इथे भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे हातानेच थोडेसे चुरून घ्यायचे आहेत. जेवढे त्याचे टरफल निघतील तेवढे काढून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडासा याचा आपल्याला जाडसरच कूट तयार करून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपलं साबुदाण्याच्या खिचडीसाठी तयार झालेलं आहे. आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई छान तापली की त्यामध्ये घातलेलं आहे एक पळी तेल. तेल आता छानपैकी गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण धुवून घेतलेला बटाटा टाकायचा. बटाटा छान परतू द्यायचा, त्याला थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ पण काढून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे हिरव्या मिरचीचा बनवलेला ठेचा. हिरव्या मिरचीचा बनवलेला ठेचा टाकून परत एकदा आपल्याला त्यावरती प्लेट झाकण ठेवून मस्तपैकी बटाटा नरम होईपर्यंत ते त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपला बटाटा चांगल्यापैकी नरम झालेला आहे. एकदा चेक करून बघायचं, बटाटा छान नरम झाला की त्यामध्ये घालायचा आहे भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट आणि वरतून मीठ. आता हे मिश्रण सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण चौबाजूंनी आपण सगळं हलवून घेणार आहोत आणि त्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर मिश्रण आपलं बुडाला करपू शकतो. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी टाकलं की साबुदाणा चिवट होतो. मग भिजवतानाच आपल्याला साबुदाणा 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तिसऱ्या वेळेस ते भिजल एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे साबुदाणा आपला एकदम सुटसुटीत आणि छान भिजतो, एकमेकाला चिटकतही नाही. बघू शकता आता आपली साबुदाणा उसळ एकदम छान, एकदम सुट्टी सुट्टी झालेली आहे, एकदम व्यवस्थित खाण्यासाठी झालेली आहे. आता यावरती मी झाकण ठेवून 2-3 वेळा चेक केलं, आपला साबुदाणा अजिबात बुडालाही लागलेला नाही. साबुदाण्याची खिचडी एकदम छान टेस्टी तयार झालेली आहे. आता मी ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तुम्हाला अशी साबुदाण्याची खिचडी आवडते का नक्की कमेंट करून मला सांगा. बघू शकता अजिबात साबुदाणा बुडालाही चिटकला नाही आणि एकमेकालाही चिटकलेला नाही. तर आता ही साबुदाणा खिचडी मी घेतलेली आहे, त्यासोबत घेतलेली आहे थोडीशी काकडी आणि एक वाटी दही. तुम्ही ही साबुदाण्याची खिचडी ताकासोबतही खाऊ शकता किंवा याच्यासोबत शेंगदाण्याची आमटी खाऊ शकता. चला सबस्क्राईब करा.